नमस्कार मंडळी, आज आपण मिक्स पिठापासून चवीला भन्नाट लागणारे असे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय केलं ना, एक बाऊल घेतलेला आहे किंवा एक ताट घ्यायचं मोठं आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं ना, सगळे मिक पीठ जे आहेत आपण जे जे आपण वापरणार आहोत ते आपल्याला एकत्र घ्यायचे. त्यासाठी मी काय केलं ना, चार कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे तांदूळ आहे जे अर्धा कप मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर अर्धा कप आपल्याला तांदूळ घ्यायचे, अर्धा कप आपल्याला नाचणी घ्यायची आहे. तर नाचणीही मी काय केलं ना, मिक्सरला फिरवून घेतली होती आणि अर्ध्या वाटी त्याच वाटीने आपल्याला काय करायचं आहे ना, रवा घ्यायचा आहे. आणि सगळे आपल्याला हे जे पीठ आहेत ना, सगळे आपल्याला व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. मी मिक्सरला फिरवलं होतं म्हणून मी काय केलं ना, ती भरड जी आहे ती बाजूला काढून ठेवली. आणि त्याच वाटीने आपल्याला काय करायचं ना, वन बाय फोर्थ कप आपल्याला बेसन पीठ पण त्यामध्ये वापरायचं. आता आपल्याला इकडे एक पेस्ट बनवून घ्यायची. त्यामध्ये मी कांदा, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, लसूण अशी एक आपल्याला एक पेस्ट तयार करायची बारीक. तर त्यासाठी मी काय केलं ना, हे बघा सगळं व्यवस्थित असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि तेही आपल्याला काय करायचं ना, त्यामध्ये घालायचं आहे. तर हे बघा, आता आपण जे पीठ आहेत ना, त्यामध्ये आपण थोडे मसाले वापरले. त्यासाठी आपण गरम मसाला, हळदी पावडर, जिरं पावडर आणि ही कस्तुरी मेथी टाकलेली आहे आपण. आता त्यातच आपल्याला काय करायचं ना, जो आपण मसाला हे केलं होतं ना, बनवून ठेवलं होतं ना पेस्ट, आपण ती पेस्ट घालायची. लसूण घालायचं आहे आपल्याला, लसूण बारीक कुटून घ्यायचा आहे आणि ही पेस्ट बघा, ही पेस्ट आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची व्यवस्थित या पद्धतीने. आणि आपल्याला मीठ टाकायचं आहे आपल्याला स्वादानुसार त्यामध्ये. हे बघा, आणि इथे मी काय वापरलं मेन म्हणजे आपल्याला इथे पावभाजी मसाला वापरायचा आहे. पावभाजी मसाला टाकल्याने काय होतं ना, जे आपले पराठे आहे त्याची चव जी आहे एकदम अशी भन्नाट आणि खायलाही वेगळं लागतं व्यवस्थित असं. त्यामुळं आपण इथे पावभाजी मसाला टाकलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला चीज घालायची असेल तर घालू शकता, नाही तर तुम्ही इथं स्किप बी करू शकता चीज. तर मी थोडीशी चीज घातलेली आहे. तर चीज आपल्याला बारीक किसून घ्यायची आणि सगळे पिठं जे आहे ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि आपल्याला त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. जसं आपण चपातीला वगैरे गोळा तयार करतो ना, त्या पद्धतीने आपल्याला इथे त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे ना, जास्त टाईट नाही इथे डो बनवायचा, त्याचा एकदम असं थोडासा लूजच ठेवायचा आहे. आणि त्याला व्यवस्थित तेल लावून आपल्याला काय करायचं आहे ना, दहा ते पंधरा मिनटं आपल्याला त्याला झाकण ठेवायचं आहे. झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला हा गोळा.
आणि नंतर आपल्याला त्याचे पराठे लाटून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने मी जे तेल आहे ना ते व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे आपल्या पिठाला. आणि नंतर आपल्याला त्याला एक झाकून ठेवून बाजूला ठेवून द्यायचं दहा ते पंधरा मिनटासाठी. आता आपले दहा पंधरा मिनटं झालेले आहे आणि हे बघा, व्यवस्थित असं आपलं जे पीठ आहे व्यवस्थित असं मुरलं गेलेलं आहे. आणि त्याचं काय करायचं, आपल्याला छोटे छोटे गोळे काढून घेऊन आपल्याला त्याचे पराठे लाटून घ्यायचे. परत एकदा मी थोडंसं त्याला हाताने मसलून घेतलं होतं. आणि हे बघा, ह्या पद्धतीने छोटे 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 आपल्याला पराठे त्याचे लाटून घ्यायचे. इकडे तवाही आपला व्यवस्थित असा गरम झालेला आहे. आणि हे बघा, आता आपल्याला काय करायचं ना, तव्यावर टाकायचं आणि त्याला तुपाने तूप सोडून दोन्ही बाजूने आपल्याला त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. खायला खूप छान लागतात. आणि त्यामध्ये मी खूप म्हणजे वेगवेगळे पीठ वापरले आहे, नाचणी वापरलेली आहे आणि रवा, भरपूर असे बेसन पीठ वगैरे भरपूर वापरलेले आहे, वेगळे वेगळे पीठ. त्यामुळं खूप खायला हेल्दी आहे, त्यामुळं नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि हे बघा, आपला जो पराठा आहे व्यवस्थित असा आपण तूप लावून घेतलं आहे त्याला आणि तो व्यवस्थित असा आपल्याला त्याला काय करायचं ना, खालून वरून भाजून घ्यायचं आहे. आणि मुलाच्या डब्याला साधी चपाती दिल्यापेक्षा ना असा जर तुम्ही पराठा करून दिला ना तर मुलांच्या पोटातही सगळं व्यवस्थित जातं आहे. आणि हे बघा, आपले जे पराठे आहे ते रेडी आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चटणीसोबत, सॉससोबत किंवा मेयोसोबत. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कळवा.